दुर्ग दौलतगडावर मशाल महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला तिथीनुसार चालल्या शिवजन्मोत्सव निमित्त शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला दुर्ग दौलतगड दासगाव येथे दौलतगड प्रतिष्ठानच्या वतीने जागर दौलतगडाचा निमित्ताने मशाल महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाड परिसरातील खाडीपट्ट्यातील अनेक शिवप्रेमींनी आवर्जून उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात गडपूजनाने झाली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून मिरवणूक निघाली. संपूर्ण गडावर पारंपरिक लेझिम नृत्य, ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. उंच उभारलेल्या मंडपात मूर्तीची स्थापना करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत, पोवाडे, शिवव्याख्यान झाले. फटाक्यांच्या आतिषबाजी आणि संपूर्ण गडाला तटबंदीला लागून मशाल पेटवण्यात आल्या. शेवटी पारंपरिक गोंधळ होऊन कार्यक्रमाची उत्तर रात्री सांगता झाली. जागर दौलतगडाचा मशाल महोत्सवातून दुर्लक्षित अशा दौलतगडाच्या इतिहासात आणि भूगोलातील स्थान यांचे महत्त्व दाखवून देण्यात आले. शिवरायांचा इतिहास जपण्यासाठी या गडाचे संवर्धन जपण्याचा मानस संस्थेने हाती घेतला आहे. आज भग्न झालेली तटबंदी असली तरी गडावर भेटलेल्या गणेश मूर्ती व इतर अवशेष गडाचे प्राचीनत्व अधोरेखित करतात. मागील तीन वर्षांपासून दौलतगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री निलेश हेमंत निवाते यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाने सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गडावर वर्षभर गड स्वच्छतेची मोहिमा दुर्गसेवकांकडून राबवल्या जातात. गड स्वच्छता व संवर्धनासाठी रॉयल रायगडकर संस्थेचे विशेष सहकार्य लाभत आहे. दौलतगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि सदस्य त्यांच्याकडून कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली गेली. या कार्यक्रमास महाड पोलीस निरीक्षक श्री संतोष जाधव तसेच इतर शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी यांची आवर्जून उपस्थिती होती. इतिहास अभ्यासक डॉक्टर अंजय धनावडे, सह्याद्री मित्र संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राहुल वारंगे व सदस्य, यंग ब्लड ॲडव्हेंचरचे श्री सुभाषचंद्र अधिकारी, श्री राजेंद्र सामाजिक विकास संस्था नाते अशा अनेक संस्थांचे सदस्य, पदाधिकारी सदर कार्यक्रमास हजर होते. तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.